नमस्कार, मी Adv. Avinash Madhukarrao Nilangekar. मित्रांनो, आज आपण भूधारणेचे किती प्रकार पडतात आणि त्याचे त्या प्रकारामध्ये एकूण चार प्रकार पडतात. त्याच्यामध्ये भोगवटादार वर्ग एक, भोगवटादार वर्ग दोन, भोगवटादार वर्ग तीन आणि भोगवटादार वर्ग चार. भोगवटादार वर्ग एकमध्ये जी काही जमीन मोडती ती वैयक्तिक मालकीची असती. त्या जमिनीला खरेदी विक्री करण्यासाठी कोणाच्याही परवानगीची आवश्यकता नसते किंवा कसल्याही प्रकारचं निर्बंध त्यावर नसते. तसेच भोगवटादार वर्ग दोन जे काही ज मध्ये जे काही जमीन येतात त्या जमिनीवर वर्ग दोनचे म्हणजे शासकीय मालमत मालकीची जमीन असतात, त्यावर निर्बंध असतात विक्री करण्यासाठी. केवळ आपल्याला ज्या उद्देशासाठी जमीन ती दिलेली असते त्या उद्देशासाठीच वापरायची असती. प्रतिबंधात्मक मालक किंवा वर्ग दोन अशा प्रकारचे त्या ठिकाणी सातबाऱ्यावर लावून येते. एकूण वर भोगवटादार वर्ग दोनमध्ये पंधरा मार्च दोन हजार एकवीसला शासन निर्णयानुसार एकूण सोळा प्रकार त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. भोगवटादार वर्ग तीनमध्ये जी काही जमीन येते त्याच्यामध्ये शासकीय मालकी शासकीय पट्टे त्या ठिकाणी असतात. दहा वर्षे, तीस वर्षे आणि पन्नास आणि नव्याण्णव वर्षासाठी ती भाडेतत्वावर दिल्या जातात. आणि त्याचप्रमाणे भोगवटादार वर्ग चारची जी काही जमीन आहेत ती जी जमीन आहे केवळ शासकीय मालकीची जमीन असती. त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा आपल्याला वैयक्तिक स्वरूपामध्ये वापर त्या ठिकाणी करता येत नाही. आजपर्यंत सर्वसाधारणपणे <clears throat> आपल्याला वर्ग एक आणि वर्ग दोन, भोगवटादार वर्ग एक आणि भोगवटादार वर्ग दोन ह्याच जमिनी त्या ठिकाणी माहिती होत्या. परंतु भोगवटादार भूधारण्याचे एकूण चार प्रकार त्या ठिकाणी आहेत. भोगवटादार वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन, वर्ग चार. धन्यवाद.